गेल्या काही वर्षात ramkund या परिसरात करण्यात आलेलं काँक्रिटीकरण आता वादाच्या भोवऱ्यात सापडलंय. काँक्रिटीकरणामुळे गोदावरी नदी परिसरातील प्राचीन कुंडाची नासधूस होते. शिवाय त्रिवेणी संगम ही लुप्त झाला असा आरोप गोदाप्रेमी देवांग जानी यांनी केलाय. त्यामुळे अस्तित्वात असलेलं काँक्रिटीकरण काढावं, सोबतच नव्या काँक्रिटीकरणालाही गोदाप्रेमी देवांग जाने यांनी विरोध केलाय. या दरम्यान पुरोहित संघाने मात्र काँक्रिटीकरण काढण्यास विरोध दर्शवलाय. काँक्रिटीकरण काढल्यास गोदावरी नदीची खोली वाढेल, परिणामी यात्रेकरूंना दुखापत होऊ शकते असं पुरोहित संघाचे अध्यक्ष सतीश शुक्ल यांनी म्हटलंय. तर दर 12 वर्षांनी nashikच्या ramkund परिसरात कुंभमेळा भरतो. 2026 ते 2027 या काळात nashikमध्ये कुंभमेळा हा पार पडणार आणि त्यासाठी आता हे काँक्रिटीकरण काढायला मात्र आता पुरोहित संघाचा जोरदार विरोध पाहायला मिळतो.
पहिल्या टप्प्यामध्ये आपण 5 कुंड डिकॉन्क्रिटायझेशन केली. ते केल्यानंतर नंबर 1 3.5 मीटरनी पूर पातळी घटली. नंबर 2 जैवविविधता जी आहे, विविध प्रकारचे जे मासे असतील, बायोडायव्हर्सिटी म्हणतो, ती आपल्याला पुनर्जीवित होताना दिसते, आपण बघू शकता. नंबर 3 जिवंत पाण्याचे जलस्रोत काही ठिकाणी देवीचा सांडवा वगैरे परिसरात पुनर्जीवित होताना आपल्याला दिसून येत आहे. हे 3 बेनिफिट झाले. सर्वात मोठा बेनिफिट म्हणजे पूर पातळी घटली. जे प्रत्येक वर्षी जो पूर यायचा तो पूर लोकांच्या घरामध्ये आणि लोकांच्या दुकानात जे पाणी घुसायचं ते घुसायचं पाणी बंद झालं. आता राहिला आपला ramkund आणि इतर कुंडातलं कॉन्क्रिटायझेशन. अरुणा नदी रामसेज किल्ल्यावरून उगम पावलेली, अख्खी नदी गाडली गेली, एन्क्रोचमेंट झालं, त्याच्यावर अतिक्रमण झालं, अख्खी नदी बुजवली गेली. नंबर 1 म्हणजे अरुणा नदीचं अस्तित्व आज रोजी अस्तित्वात नाही, नंबर 1. नंबर 2 गोदावरी नदी जी आहे ती कॉन्क्रीटच्या खाली दबली गेलेली, गोदावरीचं पण अस्तित्व नाही. अरुणा नदी अस्तित्वहीन झाली, गोदावरी अस्तित्वहीन झाली, त्यामुळे संगम होत नाही. जर संगमच होत नसेल तर आपल्याला सिंहस्थ कुंभमेळा भरवायचा नैतिक अधिकार प्राप्त होतो का?
समजा ते काढलं तर त्याच्यामध्ये गाळ अडकेल, गाळ अडकल्यानंतर खिळे, त्याचबरोबर काचा, दगडं हे जर समजा खाली राहिले आणि स्नान करणारे ज्यावेळेस खाली जातील आणि त्यांच्या पायाला जर काही झालं, जखम झाली आणि उद्या अपघात झाले आणि त्याच्यातून कोणाची जीवितहानी झाली तर त्याला कोण जबाबदार आहे? तर या अँगलमधून विचार करून ते केलेलं आहे. बाकीच्या ठिकाणी तर काही हरकत नाही, कारण बाकीच्या ठिकाणी कमी लोक स्नान करतात, पण इथे सर्वात जास्त ramkund आणि ते लहान मुलापासून म्हणजे 3-4 वर्षाच्या मुलापासून 100 वर्षाच्या वृद्धापर्यंत स्नान करतात. तर त्यांच्या सुरक्षितेसाठी जो काही निर्णय घेतलेला असेल तो प्रशासनाने योग्य तो निर्णय विचार करून घ्यावा, ही पुरोहित संघाची भूमिका आहे.